हॅलो ताई, हे बघा घाटी कशी बनवायची दाखवते. गुढीपाडव्यासाठी घाटी हे बघा. त्याच्यासाठी एक वाटी साखर घ्यायची, साखर घ्यायची आणि ही साखर बुडन एवढं पाणी घ्यायचं, म्हणजे एवढी साखर बुडली पाहिजे. बघा एवढी अशी, म्हणजे एवढंच बोटाच्या थोडं एक एक पर्यंत आलं पाहिजे, एवढी साखर घ्यायची. त्याच्यासाठी हा धागा धागा पाण्यात बुडवून घेतला, हे असं पूर्ण हे असा घ्यायचा धागा. जाड घेतला तरी चालतो, बारीक घेतला तरी चालतो. आणि हे आहे आप्पे पात्र, हे तर कोणाकडे पण असतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये हे असं अल्ला ठेवायचं. आपल्याला केवढी पाहिजे तेवढ्या साईजचं असं अल्ला ह्याच्यावरती हे असं ठेवायचं. आणि हे आता ह्याचा ह्याचा पाक करायचा. शिजून घेतलं, घाटी बनवायचं, साखर आणि पाणी, त्याच्यामध्ये कलरची घाटी आहे. हे बघा, हे असं शिजून घेतलं, त्याची चांगलं म्हणजे पाक घट्ट असा गोळी बनण्यासारखा पाकासारखं हे करून घेतलं. हे बघा आता हे असं धाग्यावरती असं टाकायचं, हे असं धाग्यावरती टाकून दहा मिनटं ठेवायचं. दहा मिनटं ठेवल्याच्या नंतर मग ती सुकली की घाटी तयार तुम्हाला. हे बघा कलर आपण सफेद पण करू शकतो, ऑरेंज करू शकतो. तर हा कलर होता, मी हा कलर केला. बघू आता कशी होती घाटी. हे बघा ताईंनो, हे बघा झाली, हे बघा झाली घाटी, कलरची घाटी, सफेद पण होते, पिवळी पण, जसा कलर आहे तशी. हे बघा मी तुम्हाला गुलाबी कलरची घाटी दाखवली आहे. तुम्हाला जर सफेद घाटी बघायची असली तर कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा.